मिरजेतील कृष्णा घाट येथे मोठा पोलीस बंदोबस्त. कृष्णा नदी पुलावर सेल्फी फोटोबाजी काढणाऱ्यांवर जिल्हाधिकाऱ्यांची बंदी. प्रशासनाच्या सूचनांचे पालन करा, सतर्क रहा, पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव. मिरजेतील कृष्णा घाट येथे कृष्णा नदीची पाणी पातळी आज सकाळी बावन्न फुटावर पोहोचली असून कालपासून पावसाने उसंत जरी दिली असली तरी कोयना धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेला पाऊस आणि कोयना धरणातून सुरू असलेला विसर्ग यामुळे मिरजेतील कृष्णा नदी पातळीत वाढ झाली असून याबाबत जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी दिलेल्या आदेशानुसार पाणी पातळी वाढत असल्याने नागरिकांनी फोटोबाजी व सेल्फीसाठी गर्दी करू नये, प्रशासनाने दिलेल्या सूचनांचे पालन करावे, अन्यथा कडक कारवाई करण्याचा इशारा पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांनी दिला आहे. आज कृष्णा घाट येथे महात्मा गांधी चौक पोलिसांनी मोठा पोलीस बंदोबस्त लावला होता. नदीची पातळी पाहण्यासाठी व सेल्फी काढणाऱ्यांची गर्दी वाढत असल्याने पोलिसांनी कृष्णा नदी पुलावरील नागरिकांना हटवले.
कृष्णाघाट व अर्जुनवाड पूल या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी बंदी आदेश जारी केलेला आहे. या ठिकाणी नाग एक नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी गर्दी करू नये, येऊन सेल्फी काढणे, फोटो काढणे असे काही केले तर स्वतः करून स्वतःचा जीव धोक्यात घालू नये. त्यांना एक असं आव्हान आहे की त्यांनी या भागात विनाकारण फिरणं टाळलं पाहिजे आणि स्वतःचा जीव धोक्यात न घालता सतर्क राहिलं पाहिजे.